मी नुकतंच मुंबईतल्या बेस्ट बसमधून प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाची प्रतिक्रिया वाचत होतो.
अच्छा.
तो म्हणाला की रोजच्या प्रवासावर चोवीस ते तीस रुपये खर्च करणं आता खरंच परवडत नाही.
हम्म, ही तर रोजचीच गोष्ट आहे.
हो, आणि ते ऐकून माझ्या मनात विचार आला की सार्वजनिक वाहतुकीसाठी आपण किती पैसे मोजायला हवेत? म्हणजे समजा उद्यापासून हा प्रवास सगळ्यांसाठी पूर्णपणे मोफत झाला तर?
हा विचार खूपच आकर्षक वाटतो, नाही का? पण इथेच इथेच एक आदर्शवादी कल्पना आणि कठोर आर्थिक वास्तव यांच्यात टक्कर होते.
म्हणजे एका बाजूला सामाजिक समानता आणि दुसऱ्या बाजूला
दुसऱ्या बाजूला शहराच्या बजेटमध्ये पडणारं एक मोठं भगदाड. यावर जगभर चर्चा सुरू आहे.
बरोबर. आणि याच विषयाचा जरा खोलात जाऊन अभ्यास करण्यासाठी मी काही रिपोर्ट्स बघत होतो.
ओके.
आपल्याकडचं ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशन आणि निकोरे असोसिएट्सचे अहवाल आहेत आणि दुसरीकडे अमेरिकेतल्या कॅन्सस सिटीचा एक प्रयोग आहे, जिथे त्यांनी बस प्रवास चक्क मोफत करून टाकला.
हो, मी वाचले त्याबद्दल.
आणि ह्या सगळ्या स्रोतांमधले आकडे आणि अनुभव इतके वेगवेगळे आहेत की खरंच गोंधळात पडायला होतं. आज आपण तोच गोंधळ जरा दूर करण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. म्हणजे हा फक्त एक मोफत प्रवास आहे की संधींपर्यंत पोहोचण्याचा एक महामार्ग? चला, याचे दोन्ही पैलू तपासूया.
सुरुवात याच्या सकारात्मक बाजूने करूया का?
हो, चालेल.
तामिळनाडूमध्ये जेव्हा महिलांसाठी बस प्रवास मोफत केला गेला, तेव्हा तिथल्या महिला प्रवाशांची संख्या चाळीस टक्क्यांवरून थेट एकसष्ट टक्क्यांवर गेली.
एकसष्ट टक्के हा आकडा खूप मोठा आहे.
खूपच मोठा.
हो, आणि हा केवळ एक आकडा नाहीये. याच्या मागे हजारो महिलांच्या आयुष्यात झालेला एक मोठा बदल दडलेला आहे. ही वाढलेली संख्या म्हणजे काय?
म्हणजे अधिक महिला घराबाहेर पडत आहेत.
अगदी. अधिक महिला कामावर जात आहेत, शिक्षण घेत आहेत किंवा साध्या साध्या गोष्टींसाठी, म्हणजे नातेवाईकांना भेटण्यासाठी प्रवास करू शकत आहेत. दिल्लीच्या पिंक तिकीट योजनेच्या बाबतीत हे हेच दिसलं.
हो, दिल्लीतही आकडेवारी अशीच काहीतरी होती.
हो, तिथल्या एका सर्वेक्षणात चोपन्न टक्के महिलांनी सांगितलं की तिकिटावर वाचलेले पैसे त्या घरखर्चासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी आणि आरोग्यासाठी वापरत आहेत.
म्हणजे दरमहा साधारण आठशे ते हजार रुपयांची बचत. ही रक्कम शहरातल्या महागाईचा विचार करता कदाचित कमी वाटेल, पण खरंच एवढ्या बचतीने मोठा फरक पडतो का? की यामुळे फक्त बसमधली गर्दी वाढते?
नाही, तुमचा मुद्दा बरोबर आहे. आठशे रुपये ही रक्कम एकट्याने बघितली तर कदाचित मोठी वाटणार नाही, पण ज्या कुटुंबाचं महिन्याचं बजेटच तोडकं मोडकं असतं ना,
त्यांच्यासाठी ही रक्कम खूप मोठी आहे.
खूप मोठी. पण याच्या पलीकडे जाऊन एक भावनिक आणि व्यावहारिक बाजू आहे. निकोरे असोसिएट्सच्या अहवालात बंगळुरूमधील एका घरकाम करणाऱ्या महिलेचा अनुभव सांगितला आहे.
काय होता तो अनुभव?
ती म्हणते, शक्ती योजनेपूर्वी ज्या दिवशी बसच्या तिकिटासाठी पैसे नसतं त्या दिवशी मालकिनीला कामावर येऊ शकत नाही असं सांगावं लागायचं.
अरे रे.
हो, म्हणजे विचार करा, ही योजना तिच्यासाठी फक्त पैशांची बचत नाहीये.
ही तिच्या रोजगाराची हमी आहे.
अगदी बरोबर. त्या दिवशी काम मिळण्याचं आणि न मिळण्याचं अंतर फक्त एका बस तिकिटा इतकं होतं. हा फरक खूप मोठा आहे.
हे वैयक्तिक पातळीवरचं उदाहरण खूप प्रभावी आहे, हे नाकारताच येणार नाही. पण जे टीकाकार आहेत ते नेहमी म्हणतात की अशा मोफत योजना अर्थव्यवस्थेवर बोजा टाकतात. मग संपूर्ण शहराच्या अर्थव्यवस्थेवर याचा काही सकारात्मक परिणाम होतो की तो फक्त एक निव्वळ खर्च असतो?
हाच हाच सगळ्यात इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि यासाठी आपल्याला कॅन्सस सिटीकडे बघावं लागेल.
जिथे त्यांनी सगळंच मोफत केलं?
हो, त्यांनी पूर्ण शहरात बस प्रवास मोफत केला. साहजिकच त्यांना तिकीट विक्रीतून मिळणारा महसूल गमवावा लागला. पण तिथल्या मार्क रिपोर्टमध्ये एक अनपेक्षित गोष्ट समोर आली.
काय होती ती गोष्ट?
या योजनेमुळे शहरात वर्षाला चोवीस ते त्र्याऐंशी नवीन नोकऱ्या निर्माण झाल्याचा अंदाज आहे.
एक मिनिट. बसचं तिकीट मोफत केल्यामुळे नोकऱ्या कशा तयार होऊ शकतात? हे काही पटत नाहीये.
आणि इतकंच नाही, तर लोकांच्या वैयक्तिक उत्पन्नात वर्षाला एक पॉईंट तीन ते चार पॉईंट सहा दशलक्ष डॉलर्सची वाढ झाली.
नाही, हे कसं शक्य आहे?
हे अर्थशास्त्राचं एक साधं तत्व आहे, ज्याला इकॉनॉमिक मल्टिप्लायर इफेक्ट म्हणतात.
अच्छा.
जेव्हा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांचे पैसे वाचतात, तेव्हा ते पैसे बँकेत किंवा शेअर बाजारात गुंतवले जात नाहीत.
ते थेट बाजारात खर्च होतात.
अगदी बरोबर. ते पैसे थेट स्थानिक बाजारात खर्च होतात, म्हणजे किराणा दुकानात, मुलांच्या कपड्यांवर, चपलांवर. यामुळे स्थानिक दुकानदारांचा व्यवसाय वाढतो, मागणी वाढते आणि त्यातून
त्यातून नवीन नोकऱ्या निर्माण होतात.
बरोबर. विशेषतः कॅन्सस सिटीसारख्या शहरात, जिथे पंच्याहत्तर टक्के प्रवाशांकडे स्वतःची गाडी नाही, तिथे वाहतुकीचा खर्च हा कामावर जाण्या येण्यातला एक मोठा अडथळा होता. तो दूर झाल्यावर अर्थव्यवस्थेला एक प्रकारे चालना मिळाली.
म्हणजे तिकिटांमधून गमावलेला महसूल हा एका वेगळ्या रूपात स्थानिक अर्थव्यवस्थेत परत येतोय. हा युक्तिवाद खूपच वेगळा आहे. पण तरी माझा मूळ प्रश्न उरतोच.
कोणता?
बस चालवण्याचा, डिझेलचा, कर्मचाऱ्यांचा पगाराचा खर्च कोणीतरी उचलावाच लागतो ना? कॅन्सस सिटीला तोटा झालाच असेल, मग सगळ्याच शहरांमध्ये हे मॉडेल का लागू केलं जात नाही?
आणि इथेच इथेच आपण या नाण्याच्या दुसऱ्या, अधिक गडद बाजूवर येतो. तुमचा संशय अगदी योग्य ठिकाणी आहे.
हम्म.
कारण कॅन्सस सिटीमध्ये जे फायदे दिसले, त्याच्यासोबत त्यांना वर्षाला आठ ते दहा दशलक्ष डॉलर्सच्या महसुलाचा तोटाही झाला.
आठ ते दहा दशलक्ष डॉलर्स ही काय छोटी रक्कम नाहीये.
अजिबात नाही. आणि ही रक्कम त्यांना फेडरल फंडांमधून, म्हणजे इतर करांमधून मिळालेल्या पैशातून भरावी लागली. आणि हे तर काहीच नाही.
यापेक्षाही वाईट उदाहरण आहे.
हो, ह्युस्टन शहराने एक अभ्यास केला की जर त्यांनी वाहतूक मोफत केली तर काय होईल. त्यांचे आकडे तर डोळे पांगरे करणारे आहेत.
म्हणजे?
त्यांना वर्षाला सत्तर दशलक्ष डॉलर्सच्या महसुलाचं नुकसान होईल. पण खरी धक्कादायक बाब ही नाहीये.
मग काय आहे?
खरी धक्कादायक बाब ही आहे की प्रवास मोफत झाल्यामुळे जी प्रवाशांची संख्या वाढेल, त्यांना सेवा देण्यासाठी, म्हणजे नवीन बसेस घेण्यासाठी आणि कर्मचारी नेमण्यासाठी अतिरिक्त एकशे सत्तर पॉईंट सहा दशलक्ष डॉलर्सचा खर्च येईल.
काय सांगताय?
म्हणजे दुहेरी फटका. एकीकडे कमाई थांबली आणि दुसरीकडे खर्च दुपटीने वाढला.
म्हणजे सत्तर दशलक्ष डॉलर्सचं नुकसान आणि वर एकशे सत्तर दशलक्ष डॉलर्सचा अतिरिक्त खर्च. हे तर आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे अव्यवहार्य आहे. याला तुम्ही सस्टेनेबल मॉडेल म्हणूच शकत नाही.
नाहीच. हे कोणत्याही शहरासाठी आर्थिक आत्महत्यासारखं आहे. आणि भारतातील शहरांवरील निकोरे अहवालात या आर्थिक संकटाच्या पलीकडची एक दुसरी समस्या मांडली आहे.
कोणती समस्या?
ज्याला ते ऑपरेशनल स्ट्रेन म्हणतात, म्हणजे कार्यप्रणालीवर येणारा प्रचंड ताण.
हो, मी त्याबद्दल वाचलं. दिल्ली आणि बेंगळुरूमध्ये जिथे महिलांसाठी प्रवास मोफत आहे, तिथे पन्नास प्रवाशांची क्षमता असलेल्या बसमध्ये नव्वद ते शंभर प्रवासी प्रवास करत होते. म्हणजे क्षमतेच्या दुप्पट.
विचार करा त्या बसमधल्या परिस्थितीचा. या प्रचंड गर्दीमुळे अनेक नवीन समस्या निर्माण झाल्या.
सुरक्षेचे प्रश्न निर्माण झाले असणार.
अगदी. अनेक महिलांनी सांगितलं की अशा खचाखच भरलेल्या बसमध्ये चोरी आणि छेडछाडीच्या घटना वाढल्या. यावर हुबळीतील एका महिला बस कंडक्टरची प्रतिक्रिया तर खूपच बोलकी आहे.
काय म्हणाली ती?
ती म्हणते, बसमध्ये आता इतकी गर्दी असते की मला भीती वाटते की कोणीतरी माझी छेड काढेल.
अरे देवा!
म्हणजे विचार करा, जी योजना महिलांना मदत करण्यासाठी बनवली आहे, त्याच योजनेमुळे एक महिला कर्मचारी स्वतःला असुरक्षित समजत आहे. ही या धोरणाची एक मोठी विडंबना आहे.
आणि या सगळ्यावर कडी म्हणजे त्या अहवालात एका अनपेक्षित सामाजिक परिणामाचाही उल्लेख आहे, जो खूपच चिंताजनक आहे.
हो, तो मुद्दा तर विचारातच घेतला गेला नव्हता.
काही पुरुष प्रवासी आणि बस कर्मचारीच सवलतीचा लाभ घेणाऱ्या महिलांना फुकटे म्हणून हिणवू लागले.
हो, आणि ही खूप गंभीर गोष्ट आहे. काही ठिकाणी तर अ, बस चालक महिलांचा घोळका थांबलेला दिसल्यास बस थांबवत नसत आणि म्हणायचे, बघा फुकट प्रवास करणाऱ्या महिला आल्या.
म्हणजे यातून एक सामाजिक तेढ निर्माण झाली.
बरोबर. दिल्लीत तर अठ्ठावीस पॉईंट पाच टक्के महिलांनी सांगितलं की त्या पात्र असूनही त्यांना कधी ना कधी ही सवलत नाकारण्यात आली. म्हणजे कागदावरची योजना आणि जमिनीवरचं वास्तव यात खूप मोठं अंतर होतं.
तर मग आता आपण एका विचित्र तिठ्यावर उभे आहोत. एकीकडे हे धोरण आहे जे लोकांना, विशेषतः महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देतं, रोजगाराच्या संधी देतं.
आणि स्थानिक अर्थव्यवस्थेलाही मदत करतं.
हो, पण दुसरीकडे तेच धोरण शहराच्या तिजोरीवर प्रचंड भार टाकतं, बससेवा कोलमडून टाकतं, प्रवाशांसाठी असुरक्षित वातावरण निर्माण करतं आणि समाजात एक प्रकारची कटुताही निर्माण करतं.
बरोबर.
मग या सगळं मोफत किंवा काहीच नाही या दोन टोकांमधून काही मध्यम मार्ग निघू शकतो का?
हो, आणि जगभरातील अनेक शहरं आता याच मध्यम मार्गाचा शोध घेत आहेत. सरसकट सर्वांसाठी मोफत करण्याऐवजी लक्षित सवलती म्हणजे टार्गेटेड कन्सेशन्स देण्यावर भर दिला जात आहे.
म्हणजे ज्यांना सर्वाधिक गरज आहे फक्त त्यांच्यासाठी.
अगदी बरोबर. ज्यांना खरोखरच गरज आहे, जसे की कमी उत्पन्न असलेले प्रवासी, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि दिव्यांग त्यांच्यावर लक्ष केंद्रित करायचं.
असं कुठे केलं जातंय का?
हो, मोबिलिटी पेमेंट्सच्या अहवालात याची खूप चांगली उदाहरणं आहेत. सॅन फ्रान्सिस्कोमध्ये क्लिपर स्टार्ट नावाचा एक कार्यक्रम आहे. यात कमी उत्पन्न असलेल्या नागरिकांना सरळ पन्नास टक्के सवलत मिळते.
अच्छा.
लॉस एंजलिसमध्ये ईबीटी कार्ड धारकांना, म्हणजे ज्यांना सरकारकडून अन्नधान्यासाठी मदत मिळते, त्यांनाही बस प्रवासात पन्नास टक्के सवलत दिली जाते.
हा दृष्टिकोन अधिक व्यावहारिक आणि टिकाऊ वाटतो.
हो ना.
कारण यामुळे तुम्ही सामाजिक उद्दिष्टही साध्य करता आणि तुमच्या महसुलाचा स्रोत पूर्णपणे बंदही करत नाही. असंच काहीसं भारतातही होताना दिसते, नाही का?
अगदी. ठाणे आणि नवी मुंबईतील बातम्या हेच सांगतात.
हो, टीएमटी आणि एनएमएमटीने काही योजना आणल्या आहेत.
हो, हा एक स्थानिक पातळीवरचा आणि गरजेनुसार तयार केलेला दृष्टिकोन आहे. ठाणे महानगरपालिका परिवहन म्हणजे टीएमटी महिलांना पन्नास टक्के सवलत देते आणि साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के मोफत प्रवास देते.
आणि नवी मुंबई?
नवी मुंबई परिवहनने एनएमएमटीने पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठांना मोफत प्रवास उपलब्ध करून दिला आहे.
म्हणजे तुम्ही सरसकट सर्वांसाठी तिजोरी रिकामी करण्याऐवजी मर्यादित संसाधनांचा वापर करून जास्तीत जास्त सामाजिक फायदा मिळवण्याचा प्रयत्न करत आहात.
बरोबर. यातून आर्थिक व्यवहार्यता आणि सामाजिक जबाबदारी यांचा एक चांगला समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतो.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की सर्वांसाठी बस प्रवास मोफत ही कल्पना वाटते तितकी सोपी नाही.
अजिबात नाही.
खरी नाविन्यपूर्ण कल्पना कदाचित वाहतूक मोफत करण्यात नाही, तर ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी ती परवडणारी बनवण्यात आहे.
अगदी. म्हणजे प्रश्न मोफत की नाही यावरून कोणी आणि किती पैसे द्यावेत यावर येतो.
हं.
पण या सगळ्या चर्चेत भारतीय अभ्यासातून एक शेवटचा आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाचा मुद्दा समोर येतो.
कोणता मुद्दा?
ज्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही.
ओके.
अहवालांमधून सातत्याने हे दिसून आलं आहे की जरी प्रवास मोफत किंवा स्वस्त असला तरी जर सेवाच चांगली नसेल,
म्हणजे बस वेळेवर येत नसेल, असुरक्षित असेल तर?
हो, किंवा ती लोकांच्या घरापासून कामापर्यंत पोहोचत नसेल, तर त्या सवलतीचा फारसा उपयोग होत नाही. याला फर्स्ट आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटीची समस्या म्हणतात.
म्हणजे बस स्टॉपपर्यंत पोचण्याचा आणि तिथून घरी जाण्याचा संघर्ष.
हो, आणि निकोरे असोसिएट्सच्या अहवालातील एक आकडेवारी तर धक्कादायक आहे.
कोणती?
दिल्लीतील महिला मोफत बसपर्यंत पोहोचण्यासाठी रिक्षा किंवा इतर साधनांवर महिन्याला सरासरी पंधराशे रुपयांपेक्षा जास्त खर्च करत होत्या.
काय सांगते! म्हणजे बसचा प्रवास मोफत, पण बस स्टॉपपर्यंत पोचण्याचा खर्च जुन्या तिकीट दरापेक्षा कित्येक पटीने जास्त.
बरोबर. हे किती विरोधाभासी आहे बघा. मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला महागडी सेवा वापरावी लागत आहे.
हम्म.
तर या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की कदाचित सर्वात महत्त्वाची गुंतवणूक तिकीट दर माफ करण्यात नाही, तर एक अशी व्यवस्था निर्माण करण्यात आहे जी इतकी सुरक्षित, विश्वासार्ह आणि सोयीस्कर असेल
की लोक किमतीची फारशी पर्वा न करता तिचा वापर करण्यास प्राधान्य देतील.
अगदी. लोकांना फक्त स्वस्त नाही, तर चांगली आणि सोयीची सेवा हवी आहे. कारण शेवटी एक मोफत बस जी तुमच्या घरापर्यंत पोचतच नाही किंवा वेळेवर येत नाही, त्या बसची किंमत शून्यच आहे.